सानाए ताकाईची या जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान झाल्यात. सध्या जगभरात फक्त त्यांचीच चर्चा सुरू आहे. दरम्यान या सानाए ताकाईची कोण आहेत पाहूयात. सानाए ताकाईची आवश्यकतेपेक्षा एक मत अधिक मिळवून जपानच्या पहिल्या पंतप्रधान बनल्या. चौसष्ट वर्षांच्या ताकाईची या परंपरावादी उजव्या विचारसरणीच्या नेत्या आहेत. जपानच्या पहिल्या महिला पंतप्रधान म्हणून त्यांची जगभरात चर्चा होत असली तरी पुरुष सत्ताक व्यवस्थेच्या त्या समर्थक आहेत. शाही उत्तराधिकारी पुरुष सदस्य असावा या धोरणाला त्यांनी पाठिंबाही दिलाय. मात्र समलिंगी विवाहाला त्यांनी आजवर विरोध दर्शवलाय. विवाहित जोडप्याचं एकच आडनाव असावं या जपानच्या एकोणीसाव्या शतकातील कायद्यात बदल करण्यास त्यांनी विरोध दर्शवलाय. ताकाईची या चीनच्या मात्र विरोधक आहेत. दरम्यान त्यांची पंतप्रधानपदी निवड झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी ताकाईंचं भरभरून कौतुक केलंय. माजी पंतप्रधान शिंजो आबे यांच्या समर्थक असल्याने त्या भारताबरोबर चांगले संबंध ठेवतील अशीही अपेक्षा व्यक्त केली जाते. आजवर संरक्षण, अर्थव्यवस्था आणि सायबर सुरक्षा मजबूत करण्याच्या सानाए ताकाईची यांनी संकल्प केलाय. कधी काळी हेवी मेटल ड्रमर असलेल्या ताकाईची जपानमध्ये नवं राजकीय युग निर्माण करणार का याची आता जगाला उत्सुकता लागली आहे.